भारतात नव्याने मेडिकल टुरिझममधील संधी ओळखत नवे धोरण आणणार असल्याचे केंद्रीय पर्यटन राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांनी घोषणा केली. रुबी हॉल क्लिनिकच्या वतीने हॉटेल रिट्झ कार्लटन येथे आयोजित पत्रकार परिषदेत श्रीपाद नाईक यांनी विविध मुद्द्यांवर संवाद साधला. रुबी हॉल क्लिनिकचे प्रमुख डॉक्टर परवेज ग्रॅट, राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे सल्लागार अली दारुवाला, बेहरमा खोडाईजी उपस्थित होते. रुबी हॉल क्लिनिकने कर्करोग उपचारासाठी अत्याधुनिक सायबरनाईफ हे मशीन आणले आहे. या सायबरनाईफ मशीनमुळे कर्करोग उपचारात क्रांती आणली आहे. यातूनच भारत मेडिकल टुरिझम या विषयात अग्रेसर होत आहे. मेडिकल टुरिझममधील संधी ओळखत नवे धोरण आणणार असल्याचे नाईक म्हणाले. यासाठी लवकरच पायाभूत सुविधांची गरज ओळखून पुण्यातील आंतरराष्ट्रीय विमानतळाचा प्रश्न लवकरच मार्गी लावणार असा विश्वास नाईक यांनी व्यक्त केला आहे. लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते पुण्यातील टर्मिनलचे उद्घाटन लोकसभा निवडणुकीआधी होईल, अशी माहिती केंद्रीय पर्यटन राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांनी दिली आहे.